गेवराई शहरातील सावतानगर येथे वादळी वाऱ्याने दुचाकीवर झाड कोसळले. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र वाहनांचे नुकसान झाले आहे. सदर घटना आज बुधवार दिनांक बावीस मे रोजी दुपारी तीन वाजता घडली आहे. गेवराई शहरातील तहसील रोड परिसरामध्ये सावतानगर भागात या भागामध्ये भरधाव वादळी वाऱ्याने एका दुचाकीवर झाड कोसळले. सदर घटना ही तहसील रोडवर घडली आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र दुचाकीचे नुकसान झाले आहे. आश्चर्याने सदरील झाड त्या ठिकाणी असणाऱ्या पानटपरीवर कोसळले नाही, मात्र त्यामुळे अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. मात्र सुदैवाने सदरील झाड हे फक्त एका दुचाकीवर कोसळल्याने दुचाकीचे नुकसान झाले आहे. यावेळी रस्त्यावर मोठ्या वेळ त्या ठिकाणी वाहतूक ठप्प करण्यात आली होती. कालांतराने या ठिकाणी सदरील झाडे तोडून बाजूला हटवून वाहतूक सुरळीत करण्यात आली. कोसळलेले झाड हटवल्यानंतर तहसीलकडे जाणारा रस्ता हा नागरिकांसाठी मोकळा करण्यात आला.